एकदा काय झालं, मी हॉस्पिटलमध्ये गेले होते माझ्या आईसोबत आणि पाहते तर काय, तिथे डॉक्टर जे होते त्या डॉक्टरांकडे आम्ही गेल्यानंतर आईने आमच्या काय करावं, फार तब्येत नव्हती तिची, तिची सगळी तपासणी वगैरे झाल्यानंतर ती डॉक्टरांना म्हणायला लागली, डॉक्टर वजन कमी करण्यासाठी काय आहे का हो? पण प्रत्यक्षात मी जेव्हा वर पाहिलं तेव्हा ते डॉक्टर इतके ओव्हरवेट होते, म्हणजे खूपच. मला त्यावेळेस तर मनातल्या मनात हसू आलं की असं कसं असू शकतं की डॉक्टर स्वतः एवढी तब्येत कशी काय डॉक्टरांची. अर्थात त्यावेळेस ते वय नव्हतं एवढं समजून घेण्याचं, पण आता खूप साऱ्या गोष्टी कळतायत की आपण माणसाला त्याच्या दिसण्यावरून किती पटकन जज करतो, किती पटकन म्हणतो ना, अरे कसला सुटलाय, किती जाड आहे, कसला म्हातारा दिसायला लागलाय रे, केसच पिकलेत तुझे. म्हणजे आपण सगळेच जणू काही एक्सरे आहोत, शरीराचा एक्सरे करणारे. दिसला माणूस की करा एक्सरे, स्कॅन करा. मग तो डॉक्टर असो, शिक्षक असो, पालक असो, पटकन आपण जजमेंट करतो कुणीही दिसलं की. पण त्याचा मानवी मनाची जी बाजू आहे ती कधीच पाहत नाही आपण. कधी कधी तेच सगळ्यात मोठं हिलिंग असतं. त्या डॉक्टरांकडे पाहिल्यानंतर मला हेही जाणवलं की ते खूप थकलेले होते. कदाचित त्यांच्याही घरात काहीतरी असं असेल. आपण समजतो ना की डॉक्टर म्हणजे अगदी देवासारखे, त्यांनी परफेक्ट हवेत, त्यांनी कधी आजारी नाही पडलं पाहिजे. आपण सहज सहज म्हणतो डॉक्टर आहे ना आजारी पडले हुशार. आता डॉक्टरच आजारी पडल्यावर काय करायचं आम्ही? पण डॉक्टर हा सुद्धा एक माणूसच असतो की नाही? मग कधी तो थकणार आहे, कधी कधी त्यालाही ताण असणार आहे, त्यालाही भावना आहे, त्याच्याही आयुष्यात काहीतरी संघर्ष आहे. कदाचित त्या डॉक्टरांना खूप साऱ्या जबाबदाऱ्या असतील, कदाचित कौटुंबिक ताण असतील खूप सारे, झोप कमी असेल, कामाचं प्रेशर असेल, कदाचित ते स्वतःला वेळच देऊ शकत नसतील आपला फिटनेससाठी. आपण मात्र एखाद्याच्या पटकन दिसण्यावरून लगेच कमेंट करून मोकळे होतो.
म्हणून एक छोटीशी विनंती आज आहे, डॉक्टर असो, शिक्षक असो, पालक असो, कुणीही असो, कुणावरही जजमेंट करण्यापूर्वी विचार करायचा आहे, जसा माझ्या आयुष्यात संघर्ष आहे काहीतरी, तसाच त्या व्यक्तीच्याही आयुष्यात काहीतरी संघर्ष असेल ना. पहा, प्रत्येक हसऱ्या चेहऱ्याच्या मागे काहीतरी वेदना असतातच, पण त्या वेदना अशा असतात ना, तर सगळ्यांना सांगत फिरायच्या नसतात. त्यासाठी परफेक्ट जागाच लागते. काही लोकांना ती जागा मिळते हक्काची, की जिथे आपण आपलं मन मोकळं करू शकतो बिनधास्तपणे, आणि काही लोकांना ती मिळतच नाही. कारण प्रत्येक व्यक्ती म्हणजे कोणत्या ना कोणत्या पद्धतीचा संघर्ष करून आलेला आहे, हे पहिल्यांदा इथे फिट करा तुमच्या मेंदूमध्ये, की तुम्ही काही एक्सरे मशीन नाही आहात. तुम्हाला नाही दिलेली परवानगी कुणालाही जज करण्याची. आणि स्वतःच्या आयुष्यात पहा ना, तुम्ही किती परफेक्शनिस्ट आहात. तुमच्या आयुष्यात काहीच संघर्ष नाहीये का? मग इथून पुढं हे नेहमीच लक्षात ठेवा, जसा मी माणूस आहे तशी समोरची व्यक्तीही माणूस आहे. आपण लोकांचं शरीर पाहून पटकन निर्णय घेतो, जणू काही शरीर म्हणजे आयुष्याचं रिपोर्ट कार्ड झालंय. एखादी हिरोईन आता म्हातारी दिसायला लागली तर लोक लगेच त्याला अशा पद्धतीने पाहतात की अरे आता गेली कामातून ही. अरे तुम्ही अप्रत्यक्षरित्या किती हे सामाजिक प्रेशर त्यांना देत असता. खरं तर एक शरीर म्हणजे एक फक्त कव्हर पेज आहे. आतले चॅप्टर्स जे आहेत ना ते आपल्याला दिसतच नाहीत, की त्याने आतापर्यंत किती सोसलं असेल, काय केलं असेल, कोणत्या परिस्थितीतून स्वतःला स्ट्रॉंग बनवण्याचा प्रयत्न केला असेल. आणि आपण काय करतो, 2 सेकंद पाहून लगेच स्कॅन करतो वरपासून खालीपर्यंत, केस कसे आहेत, तब्येत कशी आहे, स्किन कशी आहे, वय झाले का. पण मनाचा एक्सरे आपल्याला दिसत नाही. आपण जणू काही एक्सरे मशीनच लागून गेलो. आता त्या डॉक्टरांच्या बाबतीतही ह्या सगळ्या गोष्टी लागू पडतात, तसं आपल्याही बाबतीत ह्या सगळ्या गोष्टी लागू पडतात. कदाचित कधी कधी आपल्या या जजमेंटमुळे एखादी व्यक्ती टोकाचा निर्णय सुद्धा घेऊ शकते. आजूबाजूला तुम्ही ह्या जर घटना पाहिल्या असतील तर पहा, विचार करा. एखाद्या मुलाला जर काही समजत नसेल, एखाद्या विषयात अभ्यास कमी वाटत असेल त्याचा, तर तुम्ही लगेच त्याला मंदबुद्धी म्हणून मोकळे होता. त्या डॉक्टरांच्या बाबतीतही असं असेल की त्यांच्याही आयुष्यात असं कुणीतरी घरात पेशंट असेल की त्याचाही ताण असेल त्यांना. आपण ते माणूस म्हणून बघतच नाही. आपल्याला वाटतं शिक्षक म्हणजे एकदम परफेक्ट पाहिजे, डॉक्टर म्हणजे एकदम परफेक्ट पाहिजे, ब्युटी पार्लर चालवतात म्हणजे अगदी सौंदर्य अप्सराच पाहिजे ती.
कसं शक्य आहे प्रत्येक वेळेला? मनाच्या अवस्था काही आहेत की नाही? आणि मुख्य म्हणजे आपणही त्यातून जात असतो आणि तरीही आपण ते करतो, हे किती विशेष आहे. यालाच आपण बॉडी शेमिंग म्हणतो. बॉडी शेमिंग म्हणजे तुम्ही खऱ्या खऱ्या अर्थाने त्या व्यक्तीवर अन्याय करताय बॉडी शेम करून. तुम्ही त्याचा संघर्षच पाहत नाही आहात आणि तुम्ही संघर्ष आंधळेपणाने पाहताय त्यांचा. हे सगळ्यात मोठं शेमिंगची गोष्ट आहे. ज्या दिवशी हे कळतं ना आपल्याला, त्यावेळेस आपण खऱ्या अर्थाने माणूस म्हणून जगू लागू. आपण माणूस म्हणजे फक्त हाडा मांसाचा पुतळा नाही आहात. आपल्याला भावना आहेत दिलेल्या, आपल्याला संघर्ष आहे आणि परफेक्ट शरीर म्हणजे परफेक्ट जीवन नसतं कधी. आणि अपूर्ण शरीर आहे म्हणून त्याची किंमतही कमी आहे असंही कधी नसतं. तर खरं सौंदर्य शरीरात नाही तर समजून घेण्यात असतं, त्या मनात असतं. अशी कितीतरी उदाहरणे आहेत, लग्नाला आलेल्या मुली आहेत की ज्यांच्या बाबतीत तर फार बॉडी शेमिंग होतं की लग्नाला आलेली मुलगी आहे, तिची स्किन चांगली नाही, तिचे केसच चांगले नाही आहेत, ती जे काही आपण समाजाने मापदंड बनवलेली आहेत त्या त्या मापामध्ये ती बसत नाही, ती काय काळीच आहे मुलगी. मग अशा मुलींनी जायचं कुठं? म्हणजे मुलगा जरी कितीही काळा असला तरी त्याला मात्र बायको गोरीच हवी असते. म्हणजे चाललोय कुठे आपण? आत्तापर्यंतची कोणतीही क्रीम अशी नाही की ती लावा आणि तुम्ही गोरे होताय. पण तरीही आपल्या लोकांना म्हणजे आपल्याला का वेड आहे गोऱ्या कातडीचं, किती वेड असावं, त्यापायी कितीतरी मुली टोकाचा निर्णय घेतात फार. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की आपण जजमेंट नाही करायचंय, जजमेंटल नाही बनवायचंय. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला असं काहीतरी तुमच्या मनात हलवलं असेल की बॉडी शेमिंगमुळे माझ्या घरात, माझ्या आजूबाजूला, माझ्या परिसरात, माझ्या मित्रपरिवारामध्ये कुणाचं तरी नुकसान झालेलं असेल, तर कुठंतरी तुमच्या मनातही ती टोचणी लागली असणार आहे. मी अशी खूप उदाहरणं पाहिली की बॉडी शेमिंगमुळं एखाद्या माणसाचं आयुष्य पूर्णपणे उद्ध्वस्त होऊ शकतं. म्हणजे एखादी मुलगी लग्नापूर्वी जर लठ्ठ असेल तर तिचं लग्नच जमणं मुश्किल होतं. प्रत्येकजण अशा पद्धतीने तिच्याकडे पाहतो की त्या बिचारीने जगूच नाही. म्हणजे किती वाईट अवस्था आहे. म्हणजे आपण शरीर किती महत्वाचं मानायचं. मान्य आहे की शरीर आपलं महत्वाचं आहेच आहे, पण त्याच्यासोबत जास्त महत्वाचं आहे आपलं मन, आणि त्या मनाला हील होणं फार गरजेचं आहे. आत्तापर्यंतच्या जखमा कितीतरी घेऊन आपण जगत असतो, भूतकाळातला कितीतरी ओझे घेऊन जगत असतो. हा व्हिडिओ तुम्हाला जर मनात काही हलवलं असेल, कुठेतरी टच झाले असेल, तर कमेंटमध्ये फक्त एवढंच लिहा, मी इथून पुढे एक्सरे नाही, किंवा असं लिहा, मी एक्सरे नाही, एवढं लिहिलं तरीही खूप झालं.
माझा हा व्हिडिओ बनवणं सत्कारणी लागलं असं समजेल की इथून पुढे जर तुम्ही कुणाला अशा नजरेनं, अशा पद्धतीने बोलला नाही, टोमणे मारले नाहीत, तुम्ही अप्रत्यक्षरित्या सामाजिक प्रेशर देताय त्या व्यक्तीला आणि त्याचा जगणं मुश्किल करताय. तर ठीक आहे, आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. माझं नाव आहे यशस्वी पुष्पा. मी आहे एक काउन्सिलर, एक हीलर, एक mind and wellness coach, law of attraction coach आणि तुमच्यासारखीच एक सामान्य माणूस. तर इथून पुढे माणूस पण जपूया फक्त, नो शेमिंग कसल्याच प्रकारचं, आणि माणसाला मनाला वाचण्याचा प्रयत्न करूया. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच माझ्या हिलिंगच्या जे सेशन्स असतात त्या सेशनला नक्की जॉईन व्हा. Thank you for watching, thank you for your patience and thank you for your time. Bye.